साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास, डॉक्टर कृष्ण माधव घटाटे. प्रकरण तीन. वर्तती लोकबाह्य. चेतना चिंतामणीचे गावी राहणारे संत सज्जन कधीकधी इतके लोकबाह्य वागतात की सामान्यांना त्यांच्या परमस्थितीबद्दल संशय यावा. परमहंसावस्थेत पोहोचलेले श्री गजानन महाराज देवीदास पंतांच्या घरी जेवले अन गुरेढोरे पाणी पितात त्या हळातले पाणी प्याले. उष्ट्या पत्रावळी चवीने खाणारे दुसरे शुक्राचार्यच. बच्चूलाल महाराजांनी पूजा केली. सोन्याच्या अलंकारांनी, रेशमी वस्त्रांनी सजवले. पंचपक्वान्नांचा नैवेद्य वाढला. तर यांनी सारे काही फेकून दोन पेढे तोंडात दोन पेढे तोंडात टाकून गेले अन म्हणतात काय, अरे तुझी सारी इच्छा पूर्ण होईल, पण मला तू पोळ्याचा बैल समजतोस की काय इतकं सजवायला? याउलट लक्ष्मण घुडे यांनी महाराजांची पूजा केली. हे घर तुमचंच आहे म्हटलं तर तिजोरी उघडून सारा ऐवज बाहेर काढायला सांगितला. त्यावेळी मात्र लक्ष्मण घुडे यांची श्रद्धा वितळली. स्वार्थ सोडवेना. महाराज शाप देऊन निघून गेले. घुडे यांच्या घरी मणमण दारिद्र्य नांदू लागलं. नेहमी नग्नावस्थेत राहणारे, चिंध्या चिरगुट्यात बसणारे गजानन महाराज नृसिंह सरस्वती भेटीस येणार म्हणताच मठ स्वच्छ करण्याची आज्ञा देते झाले. धोतर पितांबर नेसले. स्वच्छ सोवळे वातावरण निर्माण केले. स्वामी आले, निघून गेले. महाराजांनीही सोवळे सोडून फेकले. अचानक एके दिवशी पितांबर नावाच्या शिष्यास महाराज म्हणालेत, अरे मला धोतर नेसवा, शेला पागोटे घाला. ज्ञानेश्वर कन्या आज माहेरी आळंदीस जाते आहे, तिच्या भेटीस जावयाचे आहे. ज्ञानेश्वर कन्या म्हणजेच मधुराद्वैताचार्य श्री गुलाबराव महाराज. एक अलौकिक व्यक्तिमत्व, बौद्धिक आश्चर्य, अध्यात्माचा ज्ञानकोश. पण त्यांच्याही वागण्यात लोकविलक्षणता आढळतेच. ऐन पावसापाण्यात डोक्यावर पुस्तकांची पेटी घेऊन चांदूर बाजारला जायला एकटेच निघणे, माय वो भाकरी वाढ वो माय म्हणून आवाज देणे, तासनतास गिरक्या मारणे अन एखादा भलता माणूस येत असताना अरे हाकला त्याला म्हणून त्याची बोळवण करणे.
कधी साहेबी वेष करून वाचनालयात त्यांच्याविषयी शंकित असलेला माणूस दिसताच "अरे कोण आहे? थोडी दारू आण" असा मुद्दाम आवाज देणे, जेणेकरून शंकेखोरांची शंकाच दृढ व्हावी. समर्थांनी नाही का पोटरी सुजल्याचं सोंग केलं, पोटरीला पिकला आंबा बांधला, कोण कोणीतरी मुखाने चोखून काढा म्हणून शिष्यांना विनवलं. स्वार्थी पोटार्थी परमार्थाचं सोंग घेतलेले शिष्य दूर झाले अन कल्याणस्वामी कसोटीला उतरले. त्यांनी अमृताचं पान केलं अन ते कृतार्थ झाले. सत्पुरुषांचा विक्षिप्तपणा शिष्याची परीक्षा पाहण्यासाठी असतो. त्यात उतरला तो तरला. श्री गुरु ब्रह्मचैतन्याचा पुतळा असून आपण आज्ञा परतंत्र होणे हेच खरे शिष्यत्व, हाच खरा परमार्थ. परंतु असे गुरुत्वाचे नाते लावून घेण्यापूर्वी श्री गुलाबराव महाराजांनी सांगितलेली शास्त्रीय कसोटी महत्त्वाची आहे. श्री गुरुचे ठिकाणी आत्मानुभव, संसाराशी अविरोध अन दुसऱ्याला सुधारण्याची इच्छा हे तीनही गुण आवश्यक तीनही गुण असणे आवश्यक आहे. पूर्ण आत्मानुभव असलेल्या महात्म्याचा संसाराशी विरोध असेल तर त्याच्याकडे स्वतःहून गेलेला मुमुक्षुच लाभ करून घेऊ शकेल. तो महात्मा स्वतःहून कोणाला उपदेश करणार नाही. जसे गजानन महाराज वगैरे स्वकृतोन्मत्त महापुरुष. आत्मानुभव व संसाराशी अविरोध हे दोन गुण आहेत, पण दुसऱ्याला सुधारण्याची इच्छा नाही तर ते स्वतः जीवनमुक्ती सुख भोगतील, पण लोकांना परमार्थी करण्याचे औदार्य त्यांच्या हातून होणार नाही. या तीन गोष्टींपैकी एकाचीही कमतरता असेल तर सामान्य लोकांना फारसा उपयोग नाही. म्हणून गुरुत्वाचे नाते लावून घेताना या तिन्ही गोष्टी गुरुचे ठिकाणी पाहणे जरुरीचे आहे. तसे न केल्यास आणि केवळ चमत्कारांच्या मागे लागल्यास खरा परमार्थ शेकडो मैल दूर राहतो. प्रकरण चार. निरहंकार विद्वानाची बोधकथा. नमस्कारी भूते वि विसरोनी याती तेणे आत्मस्थिती जाणितली. काशीचे एक व्युत्पन्न पंडित श्रीकृष्णानंद सरस्वती श्रीकृष्णानंद सरस्वती श्री गुलाबराव महाराजांची कीर्ती ऐकून त्यांच्या भेटीसाठी कोल्हापूरहून हरदा येथे आले. स्टेशनवर त्यांना उतरून घेण्यासाठी महाराजांसह बरीच मंडळी उपस्थित होती. इथे कुणी विद्वान सत्पुरुष आले आहे असे ऐकले? स्वामींनी विचारले. ते आपल्या भेटीसाठी इथेच आले आहेत, एक सद्गु एक सद्गृहस्थ म्हणाले. इतक्यात महाराजांनी समोर जाऊन त्यांना साष्टांग दंडवत घातला. पण तेथील काही मंडळींनी त्यांना अधिक बोलू न देता टांग्यात बसवून दुसऱ्या बिऱ्हाडी घेऊन गेले. महाराज त्यांचे मुक्कामाच्या ठिकाणी स्वामींच्या दर्शनासाठी गेले. पण स्वामींनी महाराजांच्या स्त्रीवेशाचा निषेध करून उपेक्षावृत्ती धारण केली. महाराजांनी ते मनावर न घेता त्यांना एक शंका विचारली. ह्यावेळी तुझ्या प्रश्नाकडे लक्ष देता येत नाही, पुढे पाहू, स्वामी म्हणाले. चर्चा ऐकण्यासाठी बरीच मंडळी जमली होती, पण सर्वांचीच निराशा झाली. काही वेळाने महाराज पुन्हा स्वामींकडे निसंकोचपणे आले. स्वामींस दंडवत घातला. उठ म्हणताच हात जोडून उभे झाले. बैस म्हणताच बसले. नंतर महाराजांनी त्यांना मघाचाच प्रश्न पुन्हा विचारला. स्वामींनी त्याकडे लक्ष न देता इतर आलेल्या मंडळींचे क्षेमकुशल विचारण्यात ते गुंग झाले. महाराजांनी थोड्या वेळाने पुन्हा नम्रपणे प्रश्न विचारला. मला पोथी सोडून चाळीस वर्ष झाली. पुढे केव्हा तरी विचार करू, स्वामी म्हणाले आणि नंतर इतर विषयांवरच बरीच चर्चा झाली. रात्री महाराज पुन्हा आले आणि स्वामींचे पाय चेपू लागले. अरे हे काय? स्वामींना आश्चर्यच वाटले. मी शूद्र आहे आणि सेवा हा माझा धर्म आहे. महाराज म्हणाले. तुमच्या प्रश्नांची मी योग्य उत्तरे दिली नाही. मला हे बरे वाटत नाही. स्वामी म्हणाले. माझा धर्म मी आचरितो. आपल्याला संकोच अथवा वाईट वाटण्याचे काहीच कारण नाही. आपण मनात आपण मनात आणाल तेव्हा केव्हाही उत्तर द्याल. महाराज पुनः म्हणाले. हा नम्रतेचा परिणाम स्वामींवर झाला. त्यांचा महाराजांबद्दलचा गैरसमज दूर झाला. स्वामींनी प्रांजळपणे कबुली दिली. काही मंडळींनी तुमच्याविषयी भलभलते सांगून माझे मन कलुषित केले होते, म्हणून मी अशी उपेक्षावृत्ती धारण केली. तिसरे दिवशी स्वामी परत जाण्यास निघाले. स्टेशनवर महाराजही निरोप देण्यासाठी आले. महाराज स्वामींना नमस्कार करण्यासाठी वाकले असता स्वामींनी खांदे धरून त्यांना उठविले आणि प्रेमाने आलिंगन देऊन स्वतःजवळ बसविले. सत्यापासून न ढळता जगाचे कार्य करणारे नारद, श्रीकृष्ण असे दोघेच प्रसिद्ध आहेत. आपण तिसरे दिसता. आपल्या विद्येने मी क्षुब्ध झालो आहे, असे म्हणून मोठ्या प्रेमाने त्यांचा निरोप घेतला. महाराजांचे ठिकाणी वाचस्पतीप्रमाणे सर्वज्ञता असूनही अहंकाराचा वारा त्यांना स्पर्शही करू शकला नाही. उलट नम्रतेने विद्वान लोकांची अंतःकरणे त्यांनी जिंकली. माऊली म्हणते, स्वधर्मी थोरू, अवसरी उदारू, आत्मचर्चे आत्मचर्चे तरू तुरू, एरवी वेडा.
प्रकरण चार येथे समाप्त. प्रकरण पाच. चैतन्य चिंतामणीच्या गावीची कथा. मनी चिंतले ते पूर्ण करणारा चिंतामणी, पण तो अचेतन असतो. साहित्य सोनियांच्या खाणी निर्माण करणाऱ्या ज्ञानदेवांनी चिंतामणीचे जाड्य नाहीसे केले, त्याला चेतन केले. इतकेच नव्हे तर चेतना चिंतामणीचे गाव वसविले. परमार्थ रसिकांना आकाशाही पल्याड घेऊन जाणारी ज्ञानेशांची प्रतिभा पसायदानाच्या ओव्यांतून काहीतरी जगावेगळं, जगासारखं दिसणारं पण त्याहून अगदी निराळं असणारं असं सृष्टीचं चैतन्यरूप उघडं करून सांगते. अनुभवाला शब्दांचा आकार देते. ज्ञानदेव म्हणे नयनाची ज्योती या नावे रूपे ती तुम्ही जाणा. सर्व प्राणीमात्रांच्या नेत्रांत चैतन्याची ज्योती उफाळून आलेली दिसते. तिला केवळ संतच ओळखतात. त्यांना वाटतं आपल्यासारखंच सर्वांना दिसावं. त्यासाठी ते सांगतात, सर्वांगाचे कान करून श्रवण करा, सर्वांगाचे कान करून श्रवण करा. श्रवणाआधी प्रमेयाशी झोंबी घ्या, मग मोक्ष लाहे आईता श्रवणाची माझी असा अनुभव घ्या. आपल्याला हे सारे वर्णन आवडते, पण प्रत्यक्षात काय करावे, कोणता मार्ग अनुसरावा हे समजत नाही. त्यासाठी कर्म, उपासना, ज्ञान आणि भक्ती असा क्रम आहे. निष्काम कर्माने चित्ताची शुद्धी होते. सर्व भोग नाशवंत आहेत असे जाणू जाणवू लागले की भोगाची इच्छा हळूहळू कमी होते. मग भगवंताच्या सद्गुणचरित्र श्रवणाची गोडी वाढू लागते आणि पूर्वजन्मातील उपासनेनुसार कोणत्या तरी एखाद्या अवतारावर प्रेम जडते. प्रिय आणि कोमळ, सुरेख आणि विमळ, सुबाहू आणि सुनीळ, जे स्निग्ध सोज्वळ आलिंगनी, नयनकटाक्षी सुसाळ, जे चुंबनापेक्षी रसाळ, तारकत्वे विशाळ, चैतन्य भरित अशी निवड होते ते पूर्ण ब्रह्म आहे या निश्चयाने उपासना केली जाते. मग त्याच ठिकाणी ईश्वर चैतन्याचा साक्षात्कार होतो आणि जे सगुण एकदेशीय वाटत होते तेच व्यापक आहे असे कळते. जेथे जेथे मस्तक लवते तेथे तेथे स्वामीची चरणकमळे विराजमान आहेत असा अनुभव येतो. हा उपासनेचा व्यापक अनुभव. परंतु हे सर्व होण्यासाठी कोण्यातरी एका मूर्तीचे ठिकाणी प्रेम बसायला हवे. मनाची कोवळीक वाढायला हवी. ही कोवळीक कशी उत्पन्न करावी आणि कशी जोपासावी याचं शिक्षण संतांच्या सानिध्यात मिळते. पुण्याचे लक्ष्मण रामचंद्र पांगारकर संतांच्या साहित्यात आणि संतांच्या सहवासात मनसोक्त डुंबलेले. एकदा ते श्री गुलाबराव महाराजांच्या सोबत आळंदीला गेले. महाराज म्हणजे ज्ञानेश्वरांची मानसकन्या. कन्या माहेरासी आली आणि माऊलीच्या कुशीत विसावली. शेवटी गावी जाण्याचा परतीचा दिवस उगवला. महापूजा करायची आणि प्रस्थान करायचं असा महाराजांचा नियम. महापूजेची तयारी झाली. महाराज अभिषेकाला बसले. सोबत पांगारकर आणि समोर ब्रह्मवृंद. ब्रह्मवृंदाचे मंत्रोच्चार सुरू झाले आणि पंचामृताचा अभिषेक होऊ लागला. महाराज आणि पांगारकर स्वतःच्या हाताने माऊलीला दह्यादुधाने स्नान घालू लागले अन महाराज थरकले. त्यांचं अंग शहारलं, अंगी रोमांच आले अन म्हणाले, पांगारकर. पूजेच्या तंद्रीतून पांगारकर खडबडून जागे झाले अन बघू लागले. महाराज काय म्हणतात त्याकडे? तुमच्या हातातील सल्ले सोन्याचे कडे काढून ठेवा. तुमच्या हातातील सल्ले काढून ठेवा. तुमच्या हातातील सोन्याचे कडे काढून ठेवा. माऊलीला ते बोचतायत. आता पांगारकरांना गहिवरून आले. माऊलीच्या ठाई मनाची केवढी कोवळीक. माऊलीच्या पावलातील कोमलता चर्मचक्षू नसलेल्या महात्म्याला स्पष्ट दिसावी आणि आम्हाला दिसू नये हे आश्चर्य नव्हे काय? यात आश्चर्य मुळीच नाही. ज्ञानेश्वरांच्या कन्येला समाधी दिसत नव्हती. प्रत्यक्ष माऊलीच उराउरी भेटत होती. जडाचा स्पर्शही होत नव्हता. ही मनाची ही मनाची कोवळीक म्हणजे उपासनेचे सार. हे भक्तिप्रेमाचं बीज ज्ञानेश्वर कन्येनं पांगारकरांच्या हृदयात पेरलं. ये हृदयीचे ते हृदयी घातले. परमेश्वर परमार्थाची सांगता कशात आहे तर सर्वत्र एक परमेश्वरच भरला आहे असा अनुभव येणं. याची सुरुवात कोठून तर मूर्तीच्या उपासनेपासून. आपण ज्या मूर्तीची पूजा करतो ती मूर्ती दगडाची आहे असे वाटणे उपासनेच्या विरोधी आहे. ती कठोर भावना घालवून देण्यासाठी मूर्तीला दही दुधाने स्नान, स्नानाला कोमट पाणी, गरम कपडे, सुगंधी अत्तरे, सुगंधी फुले, पंचपक्वान्नाचा नैवेद्य, पलंग, बिछाना वगैरे सर्व उपचार अर्पण करायचे असतात. अशा अर्चनाने ती मूर्ती सजीव आहे, चेतन आहे असा अनुभव येऊ लागतो. सर्व भक्तांच्या अभंगांतून हाच भावानुभव साकार झाला असल्याचं ठाई ठाई जाणवतं. मनाची कोवळीक कशी वाढवावी याचं शिक्षण संतांच्या साहित्यकृतीतून आणि सहवासातून हमखास मिळतं. चेतना चिंतामणीचे गावी ही गावीची ही रीत आहे. प्रकरण पाच येथे समाप्त. साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास, डॉक्टर कृष्ण माधव घटाटे.